अरे या पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
परिवहन मंत्री.
भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा एसटी भाडेवाढ रद्द. एसटी भाडेवाढ रद्द. जय भवानी. एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा, एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे वाढीवर रद्द. अरे पालकमंत्र्याचं करायचं काय? भाडेवाढ करणाऱ्या सरकारचं करायचं काय? एसटी भाडेवाढ रद्द. एसटी भाडेवाढ रद्द. आवाज कुणाचा?
रद्द. एसटी भाडेवाढ रद्द. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आपण जर बघितलं असेल तर सरकार त्यांची एसटी महामंडळाची देणी तिथं देत नाही. सरकार नुसतं योजना जाहीर करत आहे, पण जे देणं एसटी महामंडळाला आहे ते मात्र देत नाही. ती देणं जर राज्य सरकारनं एसटी महामंडळाला दिलं तर मला वाटतं अशा पद्धतीची भाडेवाढ करायची कुठलीही गरज त्या ठिकाणी महामंडळाला पडणार नाही. एकीकडं सरकार सांगतंय आम्ही हे मोफत देऊ, ते मोफत देऊ, आणि अशा पद्धतीनं एसटीमध्ये प्रवास करणारा माणूस कोण आहे? सर्वसामान्य माणूस एसटीनं प्रवास करतो. सर्वसामान्य माणसाला प्रवास करण्याचा अधिकार मला वाटतं केवळ एसटीमुळं आहे. आणि अशा सामान्य माणसाचा किसा कापायचं काम जर सरकारी भाडेवाढ करून करत असेल तर मला वाटतं त्याचा धिक्कार आहे. आमची मागणी आहे की तातडीनं जी भाडेवाढीचा निर्णय त्या ठिकाणी एसटी महामंडळाचा घेतला गेला आहे तो ताबडतोब त्या ठिकाणी रद्द करावा आणि सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यायचं काम त्या ठिकाणी सरकारनं करावं, ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.
दादा, कुठल्याही प्रकारची चार्जिंगची सुविधा नाही, परंतु घोषणा मात्र आपल्या जिल्ह्यासाठी होतात नवीन नवीन.
इलेक्ट्रिक बसच्या बाबतीत सांगतो, हा खूप मोठा घोटाळा या अधिकाऱ्यांनी, या महायुती सरकारने केलेला आहे. आणि इलेक्ट्रिक बसमध्ये जवळपास 5000 बस येणार आहेत, त्यातल्या काही बस आलेल्या आहेत. त्याचा जर आपण रेट बघितला तर इलेक्ट्रिक बसमध्ये त्या प्रवासी असो नाही तर नसो, त्याला 62 रुपये, 72 रुपये वेगवेगळ्या बससाठी रेट आहेत. त्या कंपनीला देणं बंधनकारक आहे. दुसऱ्या बाजूला ड्रायव्हरही त्याच कंपनीचा असणार आहे. आणि मग त्यावेळेस जर ड्रायव्हर कंपनी देत असेल आणि अशा 5000 बस जर एसटी महामंडळाच्या ताफ्यात आल्या तर आता जे एसटी महामंडळाचे कर्मचारी आहेत त्यांना ड्युट्या मिळणार नाहीत. मग त्यांच्या पगारीचं काय, त्यांच्या पोटापाण्याचं काय? दुसऱ्या बाजूला शासनाकडे जी शासनाने घोषणा केल्या योजना, वेगवेगळ्या योजनाच्या, त्या योजनाचे पैसे जरी एसटी महामंडळाला दिले तरी भाडेवाढ करायची गरज नाही. परंतु ह्या सरकारकडे बुलेट ट्रेनला द्यायला पैसे आहेत, परंतु एसटी महामंडळाचे जे योजनाचे पैसे आहेत ते पैसे द्यायला सरकारकडे पैसे नाहीत. शक्तिपीठ महामार्गाची ज्याला गरज नसताना त्या ठिकाणी 85,000 कोटी रुपये सरकार देतंय, परंतु दुसऱ्या बाजूला एसटी महामंडळाचे पैसे द्यायला सरकारकडे पैसे नाहीत असं सरकार सांगते. एका प्रकारे सरकारला हे खाजगीकरण एसटी महामंडळाचं करायचं आहे आणि भाडेवाढ करून म्हणजे खाजगी ट्रॅव्हल्स बरोबर भाडं नेलं तर लोकांना नाईलाजानं खाजगी ट्रॅव्हल्सकडे जावं लागेल. आज आपण बघतो की रोज अपघात होत आहे, आजही अपघात झाला आहे, रोज अपघात होत आहेत. 15 वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा बस अजून सुद्धा रस्त्यावर एसटी महामंडळाचे फिरतात, नवीन बस घेतल्या जात नाहीत. मग खाजगीकरण करायचं, दुसऱ्या बाजूला बुलेट ट्रेन, शक्तिपीठसारख्या महामार्गाला पैसे द्यायचे, पण ज्या योजनामधनं सर्वसामान्य माणूस प्रवास करतो किंवा ज्या योजनाचे पैसे शासनाकडे थकीत आहेत त्या योजनाचे पैसे जरी दिले असते सरकारनं महामंडळाला तरी भाडेवाढ करायची गरज पडली नसती. त्यामुळं अशा सरकारचा, या महायुती सरकारचा निषेध आम्ही करतोय. आणि सरकारनं सर्वसामान्याची जी एसटी आहे ती सर्वसामान्याची राहायची असेल तर एसटी भाडेवाढ मागे घ्यावी ही मागणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने सरकारला करतोय.
काल परिवहन मंत्री म्हणले की जे तिकिटाची जे दरवाढ झालेली आहे त्याची मला कल्पना नव्हती असं परिवहन मंत्री म्हणले.
जर परिवहन मंत्री असं म्हणत असतील तर मग हे सरकार चालवतंय कोण आणि महामंडळ चालवतंय कोण याचाही विचार आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. जर परिवहन मंत्र्यांना जर याची कल्पना नसेल तर परिवहन मंत्र्याच्याच परस्पर जर हा निर्णय झाला असेल तर रद्द करायचा तर त्यांना अधिकार आहे का नाही? मग त्यांनी रद्द तर करावी त्यांच्या परस्पर जर केला असेल.
तुम्ही विचारलं नाही परिवहन मंत्र्याला?
एसटी भाडेवाढ मागे घ्यावी परिवहन मंत्र्यांनी आणि सर्वसामान्य प्रवाशांना दिलासा द्यावा.
तुम्ही परिवहन मंत्र्यालाच विचारायला पाहिजे नव्हतं, तुमचा निर्णय माहित नाही.
त्यांनी सांगितलं.
तोट्यात चालू आहे म्हणले बस डेप तोट्यात आहे म्हणून वाढवली म्हणते.
हा, मग
तोट्यात चालू आहे म्हणते एसटी महामंडळ.
होय, मग तोट्यात का आले?
सरकारनं पैसे,
तोट सरकारनं जर पैसे
दादा, एक प्रमुख विषय असा आहे की आज एसटीचा परंड्यात अपघात झाला, मात्र एसटी तेवढी प्रामुख्यानं चांगल्या स्थितीत नाहीये.
तुमच्या माहितीसाठी स्क्रॅप झाल्याच्या नंतर ती एसटी रस्त्यावर आलीच नाही पाहिजे. स्क्रॅप झालेल्या गाड्या आपल्या एसटी महामंडळाच्या सुरतपर्यंत चालल्यात.
विकास
आणि
अक्षरशः खेळ आहे. तुम्ही मोफत करण्याच्या भानगडीत अक्षरशः त्याच्या जीवावर तुम्ही हे बेततंय सगळं. त्यामुळे ह्याचा विचार करणं गरजेचं आहे आणि तातडीनं ही भाडेवाढी रद्द करणं गरजेचं आहे. आणि जे अपघात होत आहेत त्याच्यावर नियंत्रण घेण्यासाठी त्याचा मेंटेनन्स वेळच्या वेळी करणं, मला वाटतं ह्याची जबाबदारी महामंडळाची आहे, ती पार पाडावी.
दादा, तुमच्या फडणवीसांनी निर्णय तो रद्द केला आणि आता पालकमंत्री, थोडक्यात परिवहन मंत्री सुद्धा फडणवीस यांच्या निर्णयामध्ये होला हो मिश्रण दिसत आहे.
नाही, मग माझं काय मत आहे, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जो पहिला निर्णय रद्द केला ह्यातून सिद्ध होतं की ह्यात भ्रष्टाचार होता, भ्रष्टाचार होता म्हणून ते रद्द केला. पण त्याच्या आधी जर काही बस असं आल्या असतील, त्या इलेक्ट्रिक बस आल्यात, काही बस आल्यात, मग तो निर्णय कुणी घेतला, त्याची चौकशी करणार का? आणि ह्या जे दोषी आहेत यांच्यावर सरकार कारवाई करणार का? निर्णय रद्द केला म्हणजे त्याची चूक सुधारली असं नाही, त्यात जो भ्रष्टाचार झालेला आहे हा भ्रष्टाचार फडणवीस सरकार बाहेर काढणार का, हा आमचा प्रश्न त्यांना आहे.